जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह श्रावण बाळ सेवानिवृत्त वेतन योजनेच्या पात्र असलेल्या सत्तावीस लाख पंधरा हजार लाभार्थ्यांसाठी एक अतिशय गोड आणि दिलासादायक अशी बातमी समोर आली आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून या पात्र असलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्टली डीबीटीद्वारे अनुदानाचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे आणि याच्यासाठी चारशे आठ कोटी रुपयांच्या निधीच्या मंजुरीसह हे अनुदान वितरण करण्यासाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या जी आर विषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेसह श्रावण बाळ सेवानिवृत्ती वेतन योजना या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे अनुदान वितरण करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून डीबीटीद्वारे हे अनुदान वितरण करायला मंजुरी देण्यात आली आहे. डिसेंबर आणि जानेवारीचा अनुदान सुद्धा आता डीबीटीच्या माध्यमातून वितरित केलं जाणार आहे. यामध्ये ज्या लाभार्थ्यांची डीबीटीला अकाउंट आधारला लिंक नाही झालेले नाही तर किंवा बँक खात्याला आधार लिंक झालेले नाही अशी जी काही बँक खाते असतील त्यांना फक्त जानेवारी दोन हजार पंचवीस अनुदान हे सी एफ एम एस द्वारे वितरित केले जाणार आहे आणि तिथून पुढे प्रत्येक लाभार्थ्यांना फक्त आणि फक्त डीबीटीच्या माध्यमातूनच हे अनुदान वितरित केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंतर्गत आधार लिंक झालेल्या बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस लाभार्थ्यांना आणि श्रावण बाळ सेवा निवृत्ती वेतन योजनेच्या अंतर्गत चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट लाभार्थ्यांना अशा एकूण दोन्ही योजनेच्या अंतर्गत सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना आता डीबीटीच्या माध्यमातून हे अनुदानाचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक झालेली नाहीत अशा लाभार्थ्यांच्या डायरेक्टली बँक खात्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून उघडण्यात आलेल्या सेंट्रलाइज खात्यामधून डीबीटीद्वारे अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि याच्यासाठी एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या या जी आरच्या माध्यमातून चारशे आठ कोटी तेरा लाख रुपयांचा निधी वितरित करण्याची मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. मित्रांनो, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना या जी आरच्या माध्यमातून कळविण्यात येत आहे की आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी लाभार्थ्यांची अचूक माहिती डीबीटी पोर्टलवर भरल्याची खातरजमा करून घेणे गरजेचे आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली डीबीटीच्या माध्यमातून अनुदान वितरण करण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या पात्र असलेल्या लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असा अपडेट, ज्यांचा आधार बँक खात्याला लिंक झालेले आहे, आधार लिंक झालेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता या दोन्ही योजनांचे अनुदान वितरण व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, भेटूया नवीन माहितीसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.